नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप आनंदित व भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज तसंच अमावस्या असल्यामुळे आपलं जे घरामध्ये खडेमीठ असतं ते खडेमीठ टाकून पूर्ण फरशा पुसून घेतल्या छान. अमावस्या असते त्या दिवशी पूर्ण जाळे काढणं, फरशा पुसणं, खूप सारं काम असतं. ते सगळे काम आवरून घेतले. आता चालली मस्त चहाची तयारी. चहा बनवून घ्यायचा छान. माझं कसं आहे माहिती आहे का, ब्रश केला की चहा पिल्याशिवाय मला काही काम सुधरत नाही. छान असा चहा घेतला का थोडं फ्रेश वाटतं, म्हणजे जो काही थकवा आहे तो जातो. दिवसभर तर प्रत्येकाला त्रास असतोच, हे काम करायचं ते काम करायचं. आणि सकाळी थोडं चहा पिऊस तर दोन मिनटं रिलॅक्स बसायचं. आपला जो मोबाईल आहे तो देखील पंधरा वीस मिनटं त्याला द्यायचे. नंतर मला बाकीचे कामं मग आवरायचे असतात. खूप वेळ जर मोबाईल घेऊन बसले ना तर काहीच काम होत नाही, ते मोबाईलमध्ये सगळं लक्ष राहतं. छान असा मस्त चहा केला इलायची अद्रक टाकून. आणि चहा झाल्याच्यानंतर करायचा होता स्वराजचा डब्बा. आणि स्वराजचा डब्बा, स्वराज आणि स्वराजचे पप्पा जाऊस तर मला पूर्ण घर दार पुसावंच लागतं, कारण ते गेल्याच्यानंतर मला घरं आणि दार कधीच पुसू वाटत नाही. त्यामुळं सकाळी थोडं लवकर उठलं ना तर सगळे कामं व्यवस्थित धोरणाला लागतात. त्यांच्या दोघांचा चहा पाणी डब्बा होईपर्यंत मला साडेआठ नऊ वाजतात. आठ नऊ वाजले का त्यानंतर चलत आपली देवपूजा. देवाला कसंही म्हणलं तरी मला एक तास लागतो. काय होतं, किती नाही म्हणलं तरी घरामध्ये धूळ असते, धूळ येतेच थोडंफार. ते देवघरावर धूळ असते, ते पूर्ण पुसायचं. त्याची अशी डिझाईन येते, डिझाईनवर देखील धूळ बसती. ते सगळं पुसून मग देवाला आंघोळ्या घालायच्या. मग ते बराच वेळ जातो माझा त्यामध्ये. आणि मग तसं करता करता त्यांच्या चहा झाल्याच्यानंतर आंघोळ्या ते होऊस तर मी उंबरठ्याला छान असं लेपन देऊन घेतलं, जे की मी अमावस्या तसं तर दररोजच देते मी, पण अमावस्या होती ना तर मग सकाळीच पटकन दिवशी लेपन देऊन घेतलं उंबरठ्याला. आणि छान अशी रांगोळी, दारात जितकी सुंदर रांगोळी असेल तितकं मला म्हणजे फ्रेश वाटतं. घरी आल्याच्यानंतर पहिल्या दारातील जी रांगोळी आहे ती माणसाला अशी आकर्षक करते. आणि माझ्याकडे हे असा छाप आहे, तो दररोज तोच काढत असते मी. आणि थोडीशी साईडने थोडी डिझाईन, आणि तशाच गुलाबाच्या पाकळ्या असतात थोड्या उंबरठ्यावर ठेवायच्या आणि थोड्या रांगोळीत तेवढी शोभा वाटते काहीतरी, म्हणजे असं सुंदर दिसतं. त्यानंतर मला हे छोटे छोटे जे पावलं आहेत आपले लक्ष्मीचे, हे पावलं तर मला कंटिन्यू असे आवडतात ना, उंबरठ्यावर आवडतात. आता सध्या आपण लेपन दिलेलं आहे त्यामुळे उंबरठ्यावर काय मी दिले नाही, नाही तर मी उंबरठ्यावर पण देत असते. आणि माझा लाकडाचा उंबरठा नाही आहे, ती फरशी आहे. <clears throat> आणि छान असे पूर्ण पावलं उमटिले मी, काय काढावं म्हणून छान वाटत होते ते मला रेड कलरमध्ये आणि पिवळ्या कलरमध्ये उमटायचे होते, पण म्हणलं चला व्हाईटच छान दिसते. त्यानंतर भाजी पोळी झाली आणि स्वामींना नैवेद्य दाखवला. जो आपला दररोजचा नैवेद्य आहे ना तोच असतो स्वामींना. स्वराजला केली ती भेंडी आणि वांग्याची भाजी पोळी हाच नैवेद्य दाखवला देवांना. आपण कंटिन्यू समजा दोन तीन टाईम जेवण करतो, देव देखील आपल्या घरातले सदस्यच आहेत. आपण त्यांना देखील कसाही असो भाकर भाजी पोळी आपली नैवेद्य दाखवलाच पाहिजे. आणि कसं आहे, आपण नैवेद्य दाखवला ना तेच अन्न जे देवापाशी आहे ते सगळ्या स्वयंपाकात टाकायचं, म्हणजे ते तो प्रसाद म्हणून सगळेच खातात. मला तर देवाला नैवेद्य नाही दाखवला तर मला करमतच नाही आहे. आणि आता कसंही असो, किती घाई असो, मी देवाला नैवेद्य दाखवतेच. त्यानंतर आम्ही निघालो आहे आता दुकानात. दुकानात येऊन मी साफसफाई केली, कारण काही आमोशा असल्यामुळं जाळ्या काढून घेतल्या, दुकान स्वच्छ पुसून घेतलं आणि समोर दुकानासमोर जे ओटे आहेत ते देखील घासून घेतले. आता चालली आपल्या स्वामींची सेवा. म्हणजे दुकानात जो आपला फोटो ठेवलेला आहे ना त्यां त्यांची देखील सेवा केलीच पाहिजे, कारण जोपर्यंत माझी पूजा होत नाही तोपर्यंत दुकानात असं घवघव लागत नाही. कसं का होईना नाही, नका का काही असायना नाही, पण आपला अष्टगंध फोटो पुसून अगरबत्ती जरी लावली ना तर तेवढ्या जाग्यात माझा दुकानात पहिल्या एंट्रीला समोर आलं की पहिल्या स्वामींचा फोटो दिसतो. त्यामुळं तो फोटो एकदम हो आपल्या सु घवघवीत असणंही तितकंच त्याचं महत्त्वाचं आहे. आणि तसंच समोर असं मोगऱ्याचं जाई झुले जुईचे असे फुलं होते. मला फुलं आणायचं आज आठवणीत नाही घाई घाई, नाही तर पर्समध्ये टाकून मी थोडे फुलं आण आणत असते, कारण काय पूजाला फुलं असेल ना तर खूप छान वाटते. मग तसंच ते फुलं आणायला गेले तिथं भरपूर फुलं दिसले, उशीर झाला होता, म्हणलं आता कोणी पूजाला नेणार नाही त्याला. मग मी सगळे फुलं तोडून आणले आणि छोटीच हात शिलाईची सुई होती, त्यांनीच मस्तपैकी असा छान हार केला स्वामींना पांढऱ्या फुलांचा. खरंच खूप छान वाटत होतं. तो हार उल्हास आला आणि चला म्हणलं आता त्या फुलं बी एवढे उरलेले आहेत त्याला कोणी नेणार नाही आणि काहीच नाही. मग आणले, मस्तपैकी पूजा करून घेतली, मुजरा केला, अगरबत्ती धूप लावली.
आणि पहिली गोष्ट काय आहे, थोडंसं चुकलं मुकलं स्वामींना क्षमा प्रार्थना केली पाहिजे आणि क्षमा प्रार्थना करून घेतली, कारण उशीर झाला होता पूजेला. घरचं सगळं आवरून परत दुकानात आल्याच्यानंतर जाळ्या काढणं, झाडून घेणं, स्वच्छ करणं खूपच उशीर झाला होता. तसंच ही स्वास्तिक मी घरी पण काढत असते, पण आज दुकानात पहिल्यांदा काढली होती मी. लक्षात आलं अमावस्या आहे तर चला म्हणलं, होतं पंचपाळा हळदी कुंकाला दुकानात नेलेलं, तर मस्तपैकी स्वास्तिक काढली, त्यावर फुलं हळदी कुंकू टाकून दिलं. छान अशी स्वामींची पूजा झाली. आणि मग सगळं आवरल्याच्या नंतर दुकानामध्ये खूप खूप छान वाटत होतं. आणि तसंच मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडलेच तर तुम्ही नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.